नुसतं काम करते बघा हे. काय नुसतं काम काम त्याच्या आलायला नाही का, काम अशा दुसरं काय जमतच नाही. हे बघा झाडं पपईची, कशी आहे पपईची झाड, छान आहे का? हे लागली पपई, पपई लागली, याला फुल लागलं, आता पपई लागेल. याला झालं किती, 3 महिने झाले झाड लावून, 3 महिने. हे बघा चोरतोय झाड आमचे पपईचे. याला नुसतं चोर आहे चोर,
कडू आहे, कडू कडू झाड,
नुसतं चोर आहे चोर नाही का.
कडू झाड आहे, कडू.
याने यांना झाड तोडले आमचे नाही का, एकाही समोर झाडे तोडली सगळे. याचा बांधा ना शेजारी नाही का, नुसतं बांधला आहे ना, ही माणसं नाही का अशी भेटते आम्हाला.
कडू झाड आहे, कडू.
ह्याला दे म्हणते भाडेन रे, भाड्याने रान दे म्हणते तरी ते नाही.
कडू झाड आहे, कडू.
नुसतं येऊ लबाड आहे, लबाड लबाड माणूस लबाड नाही का, नुसतं चोऱ्या करते. झाड तोडले आमचे नाही का बांधामध्ये, बांधायला लागते म्हणून.
कस काय 1 2 3 4.
यात बघा, यामध्ये फ्लावर लावले, ऊस लावलाय आणि त्यामध्ये कोथिंबीर लावली. म्हणजे प्रगतशील बागायतदार आहेत नाही का. एका रानामध्ये अरे इथे काय आहे, इथे मेथी पण लावली. अरे वा वा वा, मेथी, फ्लावर, कोथिंबीर आणि ऊस, मका. काय शेती करतात भारी, काय बाबा काय समजे नाही मला त्यांचं. आणि प्लस गवत पण आलेलं आहे भरपूर यामध्ये. तिकडं आहे कोथिंबीर, इकडं आहे आपली नर्सरी, त्यात आहेत रोपं. भाऊ काम बंद कर. 10 वाजले, 10. तर मित्रांनो आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनचं नाही का नाम ओढलंय बहिणीने, राख्या बांधल्या. आणि आता आलोय नर्सरीमध्ये काम करायला, पाणी मारला आलोय. हे बघा कसं काम करतोय हा. पाणी आलंय, पाणी वाहतंय. लय कामाचा कंटाळा आलाय, पण आता काय काम केल्याशिवाय पर्याय नाही. वैताग आलाय भरपूर. गाडी भरायची आज रोपांचे, अमरावती साईडला गाडी जाणार.